भगवान म्हणतात, आई मला सांग ना पटकन, तुला माझ्यात काय विशेष दिसलं? आई मंदोदरीचं उत्तर प्रत्येकानं कान देऊन ऐका. ऐका तपस्वी, माझा पती रावण 20 भुजांचा 10 मस्तकांचा. त्या माझ्या पतीला 80,000 पत्न्या होत्या. माझ्यासारखी पतिव्रता नारी त्याची पटराणी होती. पण एवढं सगळं असताना सुद्धा त्यानं वनवासाची पत्नी चोरून आणली. तिला जबरदस्ती पत्नी बनवण्याचा तो प्रयत्न करत होता. त्यानं परस्त्रीवरती वाईट नजर टाकली. हा माझा पती, पण तपस्वी तू एक विशेष आहे. परस्त्रीची सावली पडली तो उठून उभा राहिलास आणि हात जोडून आई म्हणालास. हाच फरक तुझ्यात आणि माझ्या पतीमध्ये आहे. अमंगल हारी द्रवो सुदशरथ अजर बिहारी राम
राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.
आपुलिया हिता जो असे जागता धन्य माता पिता तयाचिया. अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये जगद्गुरु तुकोबाराय खूप महत्त्वाची गोष्ट सांगतात. जो स्वतःच्या हिताच्या ठिकाणी जागा आहे त्याचे आईवडील धन्य आहेत. पण पहिलाच प्रश्न असा आहे की हित कशाला म्हणतात आणि जागा कोण आहे? बरीच लोक चांगल्या ठिकाणी बसलेली असतात, पण त्यांना चांगल्या ठिकाणाहून काय घ्यायचं हे कळत नाही. म्हणजे माझं बोलणं तुमच्या लक्षात यावं म्हणून सोपं करून सांगते, आपल्या भाषेत सांगते. काही लोक रात्रभर भजन करतात, पहाटच कुणाच तरी मका कापतात आणि स्वतःच्या म्हशीला टाकतात. जागे आहेत का अशी लोक? एका बाईनं तर काल्याचं कीर्तन ऐकलं, काला ऐकून घरी निघाले. घरी जाताना गल्लीमध्ये एका छोट्या लेकरानं घरातला देव तांब्या दारात फेकला, तर टुपकन उचलला, पदरात घातला, गेली ना घराला. ज्याचा आहे त्याचा द्यावा का नाही त्यानं तांब्या? पण दिलाच नाही. हिला काला काही कळाला का? नाही कळाला. परिवर्तन नाही. खऱ्या अर्थानं माणसं जागीच नाही. माझं बोलणं तुम्हाला कळावं म्हणून एक उदाहरण सांगते मी. एक वयोवृद्ध आजीबाई होते. कीर्तन चालू होतं आणि कीर्तनात खूप रडत होत्या. मी म्हटलं, बाई पहिल्यांदाच कोणीतरी आपल्या कीर्तनात एवढं रडतंय. मला सुद्धा खूप बरं वाटलं. सारं कीर्तन म्हातारीकडे पाहून केलं मी. आणि मी जसं जसं कीर्तनामध्ये बोलायचे, गायन करायचे, तो तो म्हातारी हंबरडा फोडून रडायचे. कीर्तन झालं, लोक मला भेटायला आणि मी आजीला भेटायला गेले. म्हटलं, आजी साऱ्या कीर्तनात तुम्ही रडत होतात, कीर्तन तुम्हाला पटलं वाटतं? हो दीदी. काळजाला भिडलं वाटतं? खूपच माझ्या काळजाला लागलं. म्हटलं, आजी एवढ्या रडत होतात तुम्ही कीर्तनात, काही घरात त्रास आहे का तुम्हाला? अजिबात नाही. म्हटलं, म्हातारं काही त्रास देतं का? म्हाताऱ्यानं सांगितलं, म्हणे दीदी माझ्या म्हाताऱ्यासारखा म्हातारा अख्ख्या जिंतीत नाही.
म्हटलं एवढं चांगलं म्हातारं आहे? हा. म्हटलं कशाहून चांगलं आहे? म्हणजे दीदी तरुणपणामध्ये मी कुणाच्या मिरच्या, कुणाचे भोपळे, कुणाचे दोडके गुपचूप तोडून आणायचे. सारं गाव भांडायला यायचं, पण म्हातारं माझ्याच बाजूनं बोलायचं. म्हटलं एक नंबर म्हातारं आहे. हा ना, साऱ्या गावाचे दोडके मिरच्या भोपळे घेऊन यायचे आणि म्हाताऱ्याच्याच बाजूनं बोलायचं, मग चांगलं आहे. बरं. म्हटलं पोराचा काही त्रास? दीदी माझ्या पप्प्यासारखा पप्प्या अख्ख्या गावात नाही. म्हटलं काय करतो पप्प्या? रोज कीर्तनाला जातो. म्हटलं कशावर जातो? मोटरसायकलवर जातो. पेट्रोल कुठून टाकतो? कीर्तन संपायच्या आत उठतो, दुसऱ्याच्या गाडीतलं काढतो ना आपल्या गाडीत टाकतो. म्हटलं पप्प्यासुद्धा चांगला आहे बरं. म्हटलं पप्प्या मनासारखा. सुनाचा काही त्रास? दीदी माझ्या सुनासारखी सून अख्ख्या गावात नाही. जे माझ्या सासूनं केलं तेच मी केलं, जे मी करते तेच माझी सून करते. आम्ही 3 पिढ्या झाल्या तेलाशिवाय आणि मिठाशिवाय दुसरं काहीच विकत आणत नाही. म्हटलं बाई सूनसुद्धा खूप चांगली आहे तुमची, परंपरा जपली तिनं. म्हटलं आजी सून दूरच्या नात्यातली का जवळच्या नात्यातली? सख्ख्या भावाची आहे दीदी. म्हटलं म्हणूनच परंपरा टिकून आहे. म्हटलं सून पण मनासारखी आहे, कुणाचा त्रास नाही. तुम्ही का रडत होते आजी कीर्तनामध्ये सांगा बरं. त्या आजी म्हटल्या दीदी मी कीर्तनाला येणारच नव्हते. मग कशा काय आलात तुम्ही? आजी म्हटले दीदी मी कीर्तनात तुमचा आवाज ऐकला आणि आवाज ऐकून आले मी. म्हटलं माझ्या आवाजाचा आणि तुमच्या रडण्याचा काय संबंध? दीदी परवा दिवशी माझी 173 किलोची बकरी मेली. म्हटलं बकरीचा आणि माझा काय संबंध? म्हणजे तुमचा आवाज ऐकला ना, मला माझ्या बकरीचाच आवाज ऐकू आला. म्हटलं काय डोक्याला ताप झाला. म्हटलं माझा आवाज काय बकरीसारखा आहे का? तसं नाही दीदी, तुम्ही मध्ये आ आ आ करत नव्हत्या का, तसं मला माझ्या बकरीचं म्या म्या म्या. म्हटलं बाप रे बाप, लोक कशाला काय संदर्भ जोडतील काही सांगता येत नाही. मला सांगा या आजीनं शेवटपर्यंत मरेपर्यंत जरी कीर्तन ऐकलं तर काही उपयोग होईल का? नाही. कीर्तन म्हणजे परिवर्तनाचं एक साधन आहे. अपेक्षित आहे तिथून की तुम्ही बदललं पाहिजेत. तुम्ही किती कीर्तन ऐकली अजिबात महत्त्वाचं नाही, पण ऐकलेलं तुमच्या किती आचरणात आलं ती गोष्ट फार महत्त्वाची आहे. आणि मग जागा तोच आहे की ज्याच्यामध्ये परिवर्तन झालं चांगुलपणाचं, जो सर्व इंद्रियांच्या माध्यमातून सत्कर्म करतोय ना तोच जागा आहे. ज्याला देव देश आणि धर्म कळाला तो जागा आहे. बाकी जे अज्ञानाच्या झोपेमध्ये खूप लोक आहेत ज्यांना कुठला स्वाभिमान नाही, ज्यांना मातीबद्दल आनंद नाही, संस्कृती जपण्याबद्दल ज्यांना कुठल्या प्रकारचा उत्साह नाही, धार्मिक कार्यामध्ये जे पुढे नाहीत, अशी जी माणसं आहे ना फक्त खातात आणि निवांत राहतात, उदासीन लोक म्हणावं लागेल अशांना. तर ही लोक जागे असून सुद्धा झोपलेली आहेत. पण जी माणसं चांगल्या कामात पुढे आहेत, धर्माच्या कामात पुढे आहेत, सत्कर्माच्या कामात पुढे आहे, देशाचा स्वाभिमान, देशाचा मान, देशाची आन मान शान या बाबतीमध्ये जे सतर्क आहेत ती माणसं जागी आहेत. माझं बोलणं तुम्हाला कळावं आणखी सोपं करून सांगते. ज्यांच्यातलं चांगुलपण जागा आहे ती माणसं जागी आहेत. आणखी सोपं, ज्यांच्यातला राम जागा आहे तो माणूस जागा आहे, ज्याच्यातला रावण जागा आहे तो माणूस झोपलेला आहे. राम म्हणजे सगळी सद्गुण एकत्रित येणं, रावण म्हणजे सगळी दुर्गुण एकत्रित येणं. राम आणि रावण ही संकल्पना तुम्हाला कळावी याच्यासाठी मी रामायणातलं गोड उदाहरण सांगते तुम्हाला. पण रामायणातलं उदाहरण ऐकण्या अगोदर आपण भजन करू काही क्षण. जन्म जन्म की खोज बताए, राम से चल के राम पे आए. प्रेम कोई हम और न जाने, राम से रूठे राम से माने. मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजर बिहारी. राम
राम सिया राम सिया राम जय जय राम. राम सिया राम सिया राम जय जय राम.
सर्वांनी म्हणा राम
राम सिया राम सिया राम जय जय राम. राम सिया राम सिया राम जय जय राम.
हो राम
राम सिया राम सिया राम जय जय राम. राम सिया राम सिया राम जय जय राम.
राजा राम
राम राम सीता राम राम राम. राजा राम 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 सीता राम राम राम. राजा राम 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 सीता राम राम राम. राजा राम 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 सीता राम राम राम. राजा राम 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 सीता राम राम राम. राजा राम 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 सीता राम राम राम. राजा राम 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 सीता राम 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 राजा राम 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 सीता राम राम.
प्रभू रामचंद्र भगवान की
जय.
कान देऊन ऐका. राम म्हणजे जीवनाची सुरुवात आहे, राम म्हणजे जीवनाची सांगत आहे. जन्म आणि मृत्यूच्या मधल्या प्रवासात राम आठवला तर जीवन आराम आहे. जन्म मृत्यूच्या मधल्या प्रवासात राम आठवला नाही तर जीवन हराम आहे. झोपेतून उठलो तर पहिला रामराम आहे आणि झोपेतून उठलोच नाही तर कायमचा रामराम आहे, पण जीवन राममय आहे. मर्यादा पुरुषोत्तम राघवेंद्र सरकारनं रावण मारला. सगळ्या जिंतीतल्या भाविकांनी हा दृष्टांत कान देऊन ऐका. तुम्ही जर दृष्टांतात लक्ष दिलं तरच हा दृष्टांत कळेल, नाही तर कळणार नाही. रामानं रावण मारला. रावणाची पत्नी मंदोदरी महान पतिव्रता, तिला कळालं तिचा पती मेला. काही कमी रडत असेल का हो जिंतीकर? मंदोदरी आई एवढी महान पतिव्रता होती ना, तिचं वैशिष्ट्य सांगते मी तुम्हाला. आपण जर अंगावर सोनं घातलं ना, आपल्या सोन्यात मळ चढतो. पण मंदोदरी आई अशी महान होती, तिनं जर अंगावर सोनं घातलं तर सोन्यातलं मळ निघून जात होता. हे तिचं वैशिष्ट्य होतं. आणि ती मंदोदरी आई, तिचा पती मेला, काही कमी रडत असेल का? खूप रडत होती, खूप रडत होती. रडता रडता ती रागात आली. पतिव्रतेला कधी राग येऊ नये माझ्या ताई दादांनो, कारण तिचा राग चांगला नाही. तुका म्हणे पतिव्रतान तिची देवावरी. एका पतिव्रतेला राग आला तर त्यानं देवाचा दगडच केला, देवाचा शाळीग्राम अवतार झाला. त्या पतिव्रतेचं नाव आहे वृंदा. तिनं देवाला दगड केलं. पण त्या वृंदेची एक गोष्ट सांगते बरं का, ओघानं विषय निघाला कीर्तनात म्हणून तुम्हाला फायद्याचं सांगते. फक्त आम्ही पाकिटच घ्यावं घरी जावं एवढं हे पण आम्हाला पचत नाही. हे आम्हाला सुद्धा पचावं म्हणून तुम्हाला काही गोष्टी फायद्याच्या सांगते मी. त्या वृंदेचं रूप म्हणजे तुळस आहे आणि श्री विष्णूचं रूप म्हणजे शाळीग्राम आहे. महादेवानं या दोघांना वरदान दिलं, एकमेकाला शाप देऊ नका म्हणे. आणि वृंदा, तू जेव्हा तुळस होशील आणि भगवान शाळीग्राम होतील ना, तर शाळीग्रामाचा आणि तुझा तुळशीचा वर्षानुवर्ष लोक विवाह लावतील. तू अखंड सौभाग्यवती राहशील आणि तुझ्या सौभाग्याची साक्ष लोक देतील तुलसी विवाह लावून. अशी तू दुःखी होऊ नकोस. तुझं जे तुळशीचं रोपटं असेल ते बहुगुणी असेल, वारकऱ्यांच्या कंठाचं भूषण असेल, 24 तास ऑक्सिजन देणारी, प्राणवायू देणारी तू वनस्पती बनशील. श्री विष्णूची प्रिया असशील ग. अशी दुःखी राहू नकोस वृंदा. पण ती तुळस, ती वृंदा म्हणते, देवा मी वारकऱ्यांच्या कंठाचं भूषण होईल. सगळे तुम्ही एवढे मोठे मला वरदान दिले, मी 200-250 रोगावर चालेल अशी मी वनस्पती बनेल. हे सगळं खरं असेल. मेलेल्या माणसाच्या तोंडात जर तुळशीचं पान दिलं तर तो सुद्धा वैकुंठाला जाईल. पक्वान्नाला जर तुळशीचं पान जोडून देवाला नैवेद्य म्हणून जर प्रसादाचं ताट गेलं तर तो प्रसाद आहे तसा मी स्वीकारेन. एवढी सगळी वरदानं तुम्ही मला दिली खरी, पण देवा तुम्ही माझं सौभाग्य संपवलं, मला फसवून माझा पती मारलाय, तर माझा शाप आहे. कुणाला? महादेवाला. त्या तुळशीनं शाप दिला, माझं तुळशीचं पान आणि मंजुळा तुमच्या आणि तुमच्या परिवाराच्या पूजेत चालणार नाही. म्हणून महादेवाचं आणि तुळशीचं जमत नाही. त्या दोघाचा 36चा आकडा आहे. तुळशीच्या रोपट्याखाली महादेव ठेवायचा नाही. बऱ्याच मावशांची ट्यूबलाईट पेटली असेल, आपला तिथंच मुक्काम आलाय. आतापर्यंत असेल तर टेन्शन घेऊ नका, आता तुम्हाला माहिती झालंय. उचला आणि थोडा बाजूला ठेवा की जेणेकरून तुळशीचं पाणी, पान, मंजुळा महादेवाच्या अंगावर पडणार नाही, याची काळजी घ्या. महादेवाचं आणि तुळशीचं जमत नाही. महादेवाचं शिवलिंग असतं ना, त्या शिवलिंगाला घातलेलं पाणी, आता देवघरामध्ये पहा शिवलिंग असतं धातूचं, त्याचं पाणी चुकूनही तुळशीला टाकू नका, त्यांना कालसर्पदोष लागतो. आणि आपल्याला हे कळत नाही, पण आपण म्हणतो आपल्याला त्रास का होतो, तर ही त्याच्या पाठीमागची कारणं आहेत. आणि एक फायद्याचं सांगते तुम्हाला, रोज आपल्या घरून तांब्याभर पाणी घेऊन जर महादेवाला तुम्ही रोज पाणी घातलं ना, रोज घरचा एक तांब्याभर पाणी, मग पुरुष असेल महिला असेल कुणी घालू द्या, रोज तांब्याभर पाणी आपल्या घरचं जर महादेवाला शिवलिंगावर रोज अर्पण झालं, गावचं ग्राम म्हणजे गावामध्ये शिवमंदिर असतं ना, मंत्र उच्चाराद्वारे शिवलिंग स्थापित केलेलं, तर त्या गावच्या मंदिरामध्ये जाऊन महादेवाला जर तांब्याभर पाणी घातलं तर 3 दोष निघून जातात, पितृदोष, कालसर्पदोष आणि वास्तुदोष. हे तीनही दोष नष्ट होतात. एवढा फायदा महादेवाच्या पूजेचा आहे. विठ्ठल विठ्ठल. तर मी हे कशावरनं सांगितलं तुम्हाला? वृंदा, वृंदा म्हणजे तुळस, तुळशीवरनं हे तुम्हाला काही फायद्याच्या गोष्टी मी सांगितल्या. चला, माझा मूळ मुद्दा असा आहे की वृंदेनं देवाचा दगड केला. पतिव्रतेला कधी राग येऊ नये, कारण तिचा राग कठीण आहे. तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता, हे प्रमाण आपल्याला माहिती आहे. तसा आई मंदोदरीला राग आला आणि मंदोदरी माता रागात येऊन म्हणते, माझ्या पतीला मारणारा मला एकदाच दाखवा. कारण तिला सहनच होईना. तिचा पती, तिचा सौभाग्य तो रावण जमिनीवर पडलेला. पती मेला, ती पतिव्रता, तिला खूप दुःख झालं. मंदोदरी म्हणते, माझ्या पतीला मारणारा मला एकदा दाखवा. कोणीतरी बोट केलं, तो तिथे दगडावर बसलेला आहे. मंदोदरी आई मागच्या बाजून आली, तिची सावली रामाच्या पायाजवळ पडली. राम थोडेसे पाहत होते पडलेले प्रेते, वाईट वाटत होतं रामाला की एवढी निष्पाप जीव या युद्धामध्ये मेले. राम त्या प्रेतांकडे पाहत असताना, समुद्राच्या लाटांकडे पाहत असताना मंदोदरी आईची पडलेली सावली रामरायानं पाहिली आणि राम तटकन उठून उभे राहिले. दृष्टांत कान देऊन ऐका. राम उठून उभे राहिले, रामानं हात जोडले आणि राम म्हणतात, आई कोण आहेस ग तू?
मंदोदरी आईला राम काय म्हणतात? आई कोण आहेस तू? रागात होती मंदोदरी माता, पण रामाच्या तोंडून आई हा शब्द बाहेर पडला. आई या एका शब्दातच मंदोदरीचा रागच शांत झाला. त्या शब्दाची ताकद आहे. आई कोण आहेस तू? मंदोदरी माता म्हटली, हे तपस्वी, 20 भुजांचा 10 मस्तकांचा बलशाली राजा रावण, त्याची दुर्भागी पत्नी मी मंदोदरी आहे. राम म्हणतात, आई मला माफ कर बरं. तुझा पती बलवान होता, शौर्यवान होता, धैर्यवान होता, ब्रह्माचा वंशज होता, पण अधर्मानं वागला म्हणून मला मारावा लागला ग. राम असं म्हणत नाही माझी बायको चोरली म्हणून मी त्याला मारलं, पण रामाच्या बोलण्यात किती शालीनता आहे पहा. रामाकडनं बोलणं सुद्धा शिकावं आपण. राम आदर्शाचा पुतळा आहेत. राम म्हणतात, आई तुझा पती अधर्मानं वागला, खूप चांगला होता, पण अधर्मानं वागला ग, म्हणून मला मारावा लागला, तरीही मला माफ कर. किती नम्रता आहे रामाकडे. मंदोदरी आई म्हणते, हे तपस्वी, तुला कोसण्यासाठी, तुला शाप देण्यासाठी मी इथं आलेलीच नाही. राम म्हणतात, आई मग तू कशासाठी आलीस बरं, सांग ना मला. मंदोदरी आईनं सांगितलं, हे तपस्वी, मी कशासाठी आले ते ऐक. मला माहिती माझ्या पतीच्या भुजामधलं बल, मला माहिती त्याचं सामर्थ्य. कैलास पर्वत हातावर घेऊन नाचतोय तो, कुबेराच्या कॉलरला पकडून असं तो खाली आणतोय. त्यानं नवग्रहाच्या पायऱ्या केल्या, 33 कोटी देवांना बंदीशाळेमध्ये टाकलं. माझा पती सामान्य नाहीये, पण असं काय तुझ्यात विशेष आहे की ते माझ्या पतीत नाही, ते पाहण्यासाठी मी इथं आले. की माझ्या पतीला तुझ्या हातानं मरावं लागलं, असं काय तुझ्यात विशेष आहे? भगवान बोलले, आई मग तुला कळालं का माझ्यात काय विशेष आहे, तुझ्या पतीमध्ये काय कमी आहे? आई मंदोदरीनं सांगितलं, हे तपस्वी, मी इथं जेव्हा आले ना तेव्हाच मला कळालं तुझ्यात काय विशेष आहे, माझ्या पतीमध्ये काय कमी आहे. भगवान म्हणतात, आई मला सांग ना पटकन, तुला माझ्यात काय विशेष दिसलं? आई मंदोदरीचं उत्तर प्रत्येकानं कान देऊन ऐका, नक्कीच जर विचार केला तर परिवर्तन घडेल. मंदोदरी मातेनं सांगितलं, हे तपस्वी, ऐकायचंय तुमच्यामध्ये काय विशेष आहे, माझ्या पतीत काय कमी आहे? म्हणे सांग ना मा. ऐका तपस्वी, माझा पती रावण 20 भुजांचा 10 मस्तकांचा. त्या माझ्या पतीला 80,000 पत्न्या होत्या. माझ्यासारखी पतिव्रता नारी त्याची पटराणी होती. पण एवढं सगळं असताना सुद्धा त्यानं वनवासाची पत्नी चोरून आणली. तिला जबरदस्ती पत्नी बनवण्याचा तो प्रयत्न करत होता. त्यानं परस्त्रीवरती वाईट नजर टाकली. हा माझा पती, पण तपस्वी तू एक विशेष आहे. परस्त्रीची सावली पडली तो उठून उभा राहिलास आणि हात जोडून आई म्हणालास. हाच फरक तुझ्यात आणि माझ्या पतीमध्ये आहे, हाच फरक आहे.
आजही लंकेश रावणाचं कुणी नाव सुद्धा घेत नाही. आजही लंकेश रावणाचं कोणी नाव सुद्धा घेत नाही, पण रामाचा जय जयकार केल्याशिवाय लोक राहत नाही. राम म्हणजे काय? तर राम म्हणजे सगळ्या सद्गुणांचा विकास, रावण म्हणजे दुर्गुणांचा संग्रह. मग ज्यांच्यातला राम जागा आहे ती माणसं जागी आहेत, ज्यांच्यातला रावण जागा आहे ती माणसं झोपलेली आहेत. तर ज्याच्यामध्ये सद्गुण विकसित झालेले आहेत तो हिताच्या ठिकाणी जागा आहे. अशी माणसं आपुलिया हिता जो असेही जागता, मग धन्यता कुणाला? त्यांच्या मायबापाला. धन्य माता पिता तयाचिया. सावता महाराजांनी देव हृदयात ठेवला तर नामदेवरायांनी धन्यता त्यांच्या आईवडिलांना दिली. धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता, धन्य त्याची
धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता,
धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता, धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता.
साठविला दाता, साठविला दाता त्रैलोक्याचा
सावता
सागर, प्रेमाचे आगर, सावता सागर, प्रेमाचे आगर.
साठविला दाता, साठविला दाता
जय हो.
त्रैलोक्याचा सावता सागर, प्रेमाचे आगर, सावता सागर, प्रेमाचे आगर.
सावता महाराजांनी देव हृदयात ठेवला. कोणी म्हणेल सावता महाराज श्रेष्ठ आहेत, आहेतच महाराज श्रेष्ठ, पण नामदेवराय म्हणतात विश्वाचा मालक ज्यांनी हृदयात ठेवला ते तर महान आहेतच, पण अशा महान विभूतीला ज्यांनी उदरामध्ये वाढवलं ते त्याहीपेक्षा महान. म्हणून धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता. आपोलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाची या. चांगल्या लेकरांमुळे माईबापाला त्या ठिकाणी माईबापाला धन्यता प्राप्त होतेच, पण चांगल्या लेकरांमुळे विश्वाच्या मालकाला सुद्धा त्या लेकराचा आनंद वाटतोय. अभंगाचं दुसरं चरण.
कुळी कन्या पुत्र होती जे सात्विका, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती.
जे सात्विका, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक.
कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक.
हो कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक.
जय हो. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक.
तयाचा हरिका वाटे देवा, तयाचा हरिका वाटे देवा, तयाचा हरिका वाटे देवा, तयाचा हरिका वाटे देवा. साप दप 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 मगरे मा पम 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 गरे सा ग मग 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 रे सा नी रे धनी नि सा सा रे रे ग ग रे सा, धनी नि सा सा रे रे ग ग रे सा, धनी नि सा सा रे रे ग ग रे सा ग रे सा. हरिका वाटे देवा, तयाचा हरिका वाटे देवा. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विका, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विका, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक.
तयाचा हरिख वाटे देवा, तयाचा हरिख वाटे देवा, तयाचा हरिख वाटे देवा, तयाचा हरिख वाटे देवा. कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक.
कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा, तयाचा हरिक वाटे देवा.
कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा, तयाचा हरिक वाटे देवा, वाटे देवा, वाटे देवा.